आपल्या सकल मराठा समाजासाठी ज्या मातंग समाज आणि ओबीसी समाजाने आपल्याला जे पाठिंबा दिलाय त्याचं एक प्रतीक म्हणून विकास सकट यांनी एक दिवसाचं आंदोलन केलंय आपल्या मराठा समाजासाठी. त्यांचं आम्ही कौतुक करतोय आणि त्यांचा पाठिंबा कायम राहो आणि मराठ्याला आरक्षण मिळो हीच अपेक्षा करतो.
खऱ्या अर्थानं आज आनंद होतोय. एक सप्टेंबर एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मनोजदादा जरांगे पाटील यांनी या आरक्षणाच्या आंदोलनाची सुरुवात केली होती. तिथं हा काळा दिवस म्हणून मानला जा पाहिला पाहिजे, कारण की मराठा समाजात अतिशय शांततेने तिथं आंदोलन चालू होतं, परंतु प्रशासनाने त्याच्यावरती ब्रिटिश पद्धतीने हुकुमशाही राबवली. तिथे लाठीकाठ्याचा हल्ला केला, त्या सुरुंगाच्या गोळ्या झाडल्या गेल्या, अश्रुधूर झाडले गेले, तिथं आमच्या माया बहिणी रक्तबंबाळ झाल्या. त्या गोष्टीचा प्रथमतः निषेध म्हणून आणि ही चीड म्हणून मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून आजचा हा तारखेचा दिवस निवडून आम्ही मराठा समाजाला त्यांना आरक्षण मिळावं, कायमस्वरूपी आणि टिकणाऱ्या घटनात्मक पद्धतीने आरक्षण मिळावं म्हणून आज मायणी येथे आम्ही समस्त आमची युवा शक्ती सामाजिक संघटना, जनता क्रांती दल असेल, आमचे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान, तसेच भीमराजा प्रतिष्ठान आणि लहुजी प्रतिष्ठान यांच्या वतीने मराठा समाजाला या आंदोलनासाठी पूर्ण ताकदीनिशी, पडेल त्या ताकदीनिशी आणि लागेल त्या ताकदीनिशी पाठिंबा देत आहोत. आणि मला आनंद होतोय की यासारख्या चांगल्या कामामध्ये माझा थोडासा खारीचा वाटा आम्ही मराठा समाजासाठी देतोय, त्याबद्दल मला मला खूप अभिमान वाटतोय. आणि कायम ह्याच ताकदीने आम्ही मराठा समाजाबरोबर, मोठा भाऊ आमचा आहे, त्यांच्याबरोबर आम्ही लहान भाऊ म्हणून कायम सोबत राहणार आहे. धन्यवाद.
जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
जय शिवराय. आज खरं विजय झालेला आहे तो डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा विजय झालेला आहे. कारण आज या ठिकाणी आपला समाज बांधव, दलित बांधव आपल्या सकल मराठा समाजासाठी एक दिवस धरणे आंदोलनासाठी मायणी येथे बसलेला होता. या बसण्याचं कारण म्हणजे आमचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषणाला आपल्या मराठा बांधवांसाठी आरक्षण मिळावं यासाठी अविरत तिथं आहेत. आणि या सर्व आंदोलनाची दखल घेऊन आमचा इतर समाज बांधव, मातंग बांधव, दलित बांधव हे सर्व तरुण पिढी आज चळवळीनं उभी झालेली आहे आणि ही चळवळ आमच्या पाठीशी आहे, हेच या आजच्या आंदोलनाच्या दृष्टीनं आपल्याला दिसतंय. या आंदोलनात सामील असलेले आमचे जनता क्रांती दल असो, भीम क्रांती दल असो किंवा आजचा युवा विकास क्रांती, ह्या सर्व संघटनेने आम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. या युवा पिढी कायम आमच्या स्मरणात राहील. मराठा समाज कार कायम त्यांच्या विचारांशी बांधील राहील आणि एक समाज म्हणून प्रत्येक आंदोलन ज्या ज्यावेळी हा समाज करेल त्या आंदोलनास आमचा पाठिंबा राहील आणि येत येणारी लढाई ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची असेल आणि डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांच्या विचारांची असेल. या सरकारला आपण हे चोख उत्तर देऊ आणि येणाऱ्या काळात हा विजय आपल्या संघटनेचा नक्कीच राहील. एक मराठा लाख मराठा, डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा विजय असो.
लाख मराठा. विजय असो.